इयत्ता तिसरी, विषय मराठी. घटक: हिके होके मरांग उसकाट, गोंडी भाषेतील गीत. मराठी अनुवाद: इकडे तिकडे झाडे लावूया. मरांगे मरांग उसरकाटा, मरांगे मरांग किसियकाट. मराठी अनुवाद: झाडेच झाडे लावूया, झाडेच झाडे वाढवूया. हिके मरांग होके मरांग, हिके होके मरांगे मरांग. मराठी अनुवाद: जिकडे झाडे तिकडे झाडे, जिकडे तिकडे झाडेच झाडे. हिके पुंगार होके पुंगार, हिके होके पुंगारे पुंगार. मराठी अनुवाद: इकडे फुले तिकडे फुले, जिकडे तिकडे फुलेच फुले. हिके कायांग होके कायांग, हिके होके कायांगे कायांग. मराठी अनुवाद: जिकडे फळे तिकडे फळे, जिकडे तिकडे फळेच फळे. मरांगे मरांग उरसकाट, कायांगे कायांग कुटियकाट. मराठी अनुवाद: झाडेच झाडे लावूया, फळेच फळे मिळवूया. उरस्तांग मरांग किसीकाट, मरांगना गेडा कियाकाट. मराठी अनुवाद: लावली झाडे वाढवूया, झाडी जंगल करूया.